शंभर टक्के कामं होणार. त्यांच्याकडे कुठलंही पद नाही आहे, त्यांच्याकडे कुठलं गिल- ग्रामपंचायतचं सुद्धा साधं पद नाही, तरी सुद्धा ते कामाचा धडाडा त्यांचा कायम असतोय. कामाचा धडाडा आहे त्यांच्याकडे. साधं ग्रामपंचायत पद नाही आहे कुठलं, ग्रामपंचायत सदस्यही नाही आहेत, तरी सुद्धा त्यांचा कामाचा धडाडा आहे. ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी असू द्यात, ला लाल बावटा असून दे, लाडक्या बहिणी असून द्यात, काही त्यांच्याकडे ग्रामपंचायतचं पद नाही, ग- काही सदस्यही नाहीत साधे, स्वतः आपल्या ह्यानं ते काम करत असतात.
आणि आ- गोरगरिबांसाठी एक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीत सेवा त्यांनी बजावलेली ॲम्ब्युलन्सची.
काही गोरगरिबांना अडचण आली तर स्वखर्चानं त्यांनी जाऊन काय असेल ते त्याचा खर्च काय असेल ते हे करतात.
एन डी वायने ज्या ज्यावेळी कामं केल्या त्यावेळी स्वतःच्या स्वखर्चातून केल्या. त्यांच्याजवळ माणूसबळाचं जे बळ आहे ते जास्ती आहे की एन डी वायने स्वतःचा खर्च वापरतात. काय असेल ते. तर गुरुच्या इथं एक गणपती बसतो, या गणपतीचा साधा कार्यक्रम त्यांनी घेतला. त्या राहिलेल्या वर्गातून वर्गणीतून त्यांनी ॲम्ब्युलन्स खरेदी केली. त्यात ambulance N D Waingade ambulance प्रसिद्ध आहे. छोट्या घरातले आहेत, पण छोट्या घरातले असल्या पण कामं मोठी करणारी त्यांची धडाडीची कार्यकर्ते.
ॲम्ब्युलन्स हा मोफत सेवा त्यांनी हे केलेलं आहे. हे कधी बोलवा, रात्रापरात्री कधी करा, किती द्या फक्त. आणि ॲम्ब्युलन्स कुठल्याही प्रकारचा बाबा तिथं म्हणणं नाही की ॲम्ब्युलन्समध्ये पेट्रोल आहे किंवा नाही किंवा मेंटेनन्स आहे, काही नाही आहे. डायरेक्ट जाऊन ती ॲम्ब्युलन्स घ्या आणि डायरेक्ट कोण असेल ते पेशंट तुम्ही ॲडमिट करा. फक्त आणि फक्त भाजपचा फक्त झेंडा फडकणार आपल्या इथं.
कोणतीही अडचण जर असेल एका फोनवरती ते म्हणजे कुठलीही आमची अडचण असली की लगेच येऊन मात्र जिथल्या तिथं आम्हाला मदत, जी काय मदत असेल ती करतात आम्हाला. ती कुठलीही असू दे, महिलांच्या असू दे, पेन्शनचं महिलांचं असू दे, सगळ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं सामाजिक सामाजिक कार्य एवढं आहे की काय बोलायचं काम नाही. की जनता धनाला जाणार नाही, सामाजिक याला झोक देऊन त्यांनाच लोक मतदान करणार. शंभर टक्के एन डी साहेबाचे निवडून येणार.
नमस्कार, मी मार्मिकमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. जिल्हा परिषद निवडणुकांचा आढावा घेत असताना आज आपण पोहोचले उद्दा उचगाव मतदारसंघामध्ये आणि इथले काही ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या मनातील उमेदवार कोण आणि का. तर काय सांगाल, आपल्या तुमच्या मनातील उमेदवार कोण?
आमच्या मनातील उमेदवार एन डी वायंगडे.
का बरं एन डी वायंगडे?
N D Waingade हे काय आहे, त्यांचं कामाचा धडाडा आहे. त्यांच्याकडे साधं ग्रामपंचायत पद नाही आहे कुठलं, ग्रामपंचायत सदस्यही नाही आहेत ते, तरीसुद्धा त्यांचा कामाचा धडाडा आहे. अ, भारतीय जनता पार्टीतून त्यांनी चांगल्या प्रकारे कामं करतात. ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी असू द्यात, ला लाल बावटा असून दे, लाडक्या बहिणी असून द्यात, तर आपल्या गावचं तळं आहे, त्या तळ्याचं अ, त्यांनी बरेच वेळा काम केलेलं आहे स्वच्छता हे करण्याचं. काही त्यांच्याकडे ग्रामपंचायतचं पद नाही, ग- काही सदस्यही नाहीत साधे, स्वतः आपल्या ह्यानं ते काम करत असतात. काय
बरोबर. जरा काय सांगाल, तुमच्या मनातील उमेदवार कोण?
हिंदी वायंगडे.
का बरं एन डी वायंगडे का?
काम चांगलं करतात, कुठलं पद नसल्यामुळं व्यवस्थित कामं करतात.
म्हणजे काय अडचण येत नाही.
बरोबर. तर काय वाटतं तुमच्या मनातील उमेदवार कोण?
एन डी वांगडे.
का बरं?
सामाजिक काम आज पंधरा वर्ष झालं आमच्या नजरेसमोर लोकांना अ, कुठं अडचण येऊन दिली नाही आणि आ- गोरगरिबासाठी एक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीत सेवा त्यांनी बजावलेली ॲम्ब्युलन्सची आणि स्वतःच्या स्वखर्चातनं आज बरंच जनतेचं त्यांनी काम करतात.
ॲम्ब्युलन्स एक बोला.
काय वाटतंय इथे नऊ तारखेला कोणत्या पक्षाचा झेंडा लागेल इथे?
भाजपचा.
भाजपचा. आता काय सांगू, ॲम्ब्युलन्सचा काहीतरी बोलता तुम्ही?
आपल्या इथं गावात ॲम्ब्युलन्स त्यांनी वीस वर्षाच्या अ, वीस वर्षाच्या अगोदरपासून ते ॲम्ब्युलन्सचं काम म्हणजे त्यांनी हे केलेलं आहे. काही गोरगरिबांना अडचण आली तर सहखर्चानं त्यांनी जाऊन काय असेल ते त्याचा खर्च काय असेल ते हे करतात आणि ते पहिल्यांदा त्यांनी सुरुवात केली इथं गावामध्ये आमच्या.
बरोबर. तर काय सांगाल तुमच्या मनातील उमेदवार कोण आणि का बरं?
N D Wayangade. N D वायंगडे एक असा उमेदवार आहे की जे आपल्या गावचं गुरुतळा आहे, ही बरेच वर्ष असं घाण आणि कितपत पडलं होतं, कारण गाव तिथे ते गावाची जनावर आहे, त्यात स्वच्छ पाणी नव्हतं.
का?
हे पाणी पिण्यासाठी जर गाव पाहिजे असेल तर गावात स्वच्छता तलाव पाहिजे. ह्या तलावाचं काम म्हणून एन डी वायंगडेने पहिल्यांदा केलं. एन डी वायंगडे ज्या ज्यावेळी कामं केल्यात त्यावेळी स्वतःच्या स्वखर्चातून केल्यात. त्यांच्याजवळ माणूसबळाचं जे बळ आहे ते जास्ती आहे की एन डी वायंगडे स्वतःचा खर्च वापरतात. काय असेल ते कुठल्या नेत्यांनी फंड दिला आणि आपण तो फंड लावावा असं काही नाही. गोरगरिबांचे कुठलेही कार्य असले त्या कार्यक्रमात देखील एन डी वायंगडे सातत्याने पुढे असतात. आत्तापर्यंत त्यांचा जो धडाडीचा कार्यकर्ता आहे तो ज्यावेळी आपल्या मंगेश्वर इथं गुरुच्या इथं एक गणपती बसतो, या गणपतीचा साधा कार्यक्रम त्यांनी घेतला आणि त्या राहिलेल्या वर्ग वर्गणीतून त्यांनी ॲम्ब्युलन्स खरेदी केली. त्या ॲम्ब्युलन्स जवळजवळ पंधरा वर्षे झालं स्वतःच्या खर्चानं विना मोबदला, म्हणजे कुठलाही मोबदला घेत नाही पेशंट करून. पेशंट कुठल्या बाहेरच्या गावाला, जवळजवळ या कोल्हापूर जिल्ह्यात ambulance N D Wayangade ambulance प्रसिद्ध आहे. हिंदुस्थानी ग्रुपची ॲम्ब्युलन्स आहे ती ती प्रसिद्ध आहे काय. आणि एन डी वायंगडे परत ते तानाजीमामा कांबळे, परत आमच्या सूर्यवंशी वहिनी, या अगदी छोट्या घरातले आहेत, पण छोट्या घरातले असल्यात पण कामं मोठी करणारी त्यांची धडाडीची कार्यकर्ते.
बरोबर. काय वाटतंय मग येत्या नऊ तारखेला गुलाल लागेल का?
गुलाल एकशे एक टक्का लागणार. एन डी वायंगडे भाजपाचा झेंडा जिल्हा परिषदेवर फडकणार, ते एकशे एक टक्का आम्हाला गॅरंटी आहे.
बरोबर. तर तुम्हाला एक प्रश्न असा की जे आपले इथले दक्षिणचे आमदार आहेत ते इथे जनतेत मिळून मिसळून असतात का?
अमोल महाडिक जनतेत मिळून मिसळून असतात, सर्वसामान्य आमदार आहेत, काहीतरी आमदार आहेत असे नाही, सर्वसामान्य आमदार आहेत.
त्यांच्यामार्फत विकास कामं होतात का इथे?
होतात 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 भरपूर कामं होतात त्यांच्यामार्फत करतात. त्यांनी स्वतः लक्ष देतात. काय अडचण आली तर लगेच फोन केला तर त्यांनी येतात. काय अडचण असेल ती प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात त्यांनी, काय अडचण नाही येऊ देत नाही कामं.
तर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून बोलताय का खरं सांगताय?
नाही नाही भाजपचा कार्यकर्ता पण आहे मी, त्यामुळेच मी बोलतोय.
बरोबर.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. दादा, काय सांगाल इथल्या मतदारसंघामध्ये आपला मनातील उमेदवार कोण?
आमचा मतदार जे उमेदवार आहे तो N D Wayangade. N D वायंगडेला हा हा माणूस असा आहे की तो सगळ्यांच्या हृदयात माणूस आहे. आज गेले जे दोन वर्ष झाले ॲम्ब्युलन्स आपल्या उंचगावमध्ये आहे. उंचगाव, मुडशिंगी, सरबतवाडी, उजळावाडी या याच्यातून माध्यमातून जी ॲम्ब्युलन्स आहे आपल्यातून, तर ॲम्ब्युलन्स हा मोफत सेवा त्यांनी हे केलेलं आहे. हे कधीही बोलवा, रात्रापरात्री कधी कधी किल्ली द्या फक्त. आणि ॲम्ब्युलन्स कुठल्याही प्रकारचं बाबा तिथं म्हणणं नाही की ॲम्ब्युलन्समध्ये पेट्रोल आहे किंवा नाही किंवा मेंटेनन्स आहे, काही नाही आहे. डायरेक्ट जाऊन ती ॲम्ब्युलन्स घ्या आणि डायरेक्ट कोण असेल ते पेशंट तुम्ही ॲडमिट करा, असा हा नेता आहे आपला. त्यामध्ये
काय वाटतंय त्या नऊ तारखेला काय होईल?
येत्या नवतरला फक्त जिल्हा परिषदला फक्त फक्त आणि फक्त भाजपचा फक्त झेंडा फडकणार आपल्या इथं, असं आहे.
बरोबर. काय सांगाल, जसं आमदारकीला झालं, जसं महानगरपालिकेला झालं, तसं जिल्हा परिषदेला पण होईल का?
जिल्हा परिषदला अक्षरशः कसं आहे, जिल्हा परिषदला हा आपला उचगावातला झेंडा हा भाजपचा फडकणारच. आज हे तुम्ही बघितला तर लोकसंख्या बघितला तर ही जी त्यांच्याबरोबर जी कार्यकर्ते आहेत ती आवर्जून अपरात्री आवर्जून काम करतात, रात्रीचा वेळ काढून ती काम करतात ते. त्यामुळे हे भाजपच हे नक्की गुलाल लागणार आहे हे निश्चित मी सांगू शकतो तुम्हाला.
सांगू शकता?
हो, खात्री आहे सर तुम्हाला.
खात्री आहे तुम्हाला? धन्यवाद दादा.
भाजप का भाजपची आता सध्या कामाची किंवा बाकीची काय ही जी आहे जी काम करण्याची पद्धत चांगली आहे, त्यामुळं आम्ही आता भाजपचं सगळीकडनं प्रचार चालू कर केलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर. काय वाटतंय त्या नऊ तारखेला गुलाल लागेल का?
गुलाल शंभर टक्के अगदी एकशे एक लाख टक्के गुलाल लागणार.
लागणार.
होय, सगळ्याच्या सगळ्या जिल्हा परिषद या पंचायत समितीच्या जे निवडणुकी आहेत त्यांना सगळ्यांनाच गुलाल लागणार.
हम्म. बरोबर. इथले जे दक्षिणचे आमदार आहेत, अमल आमदार अमल महाडिक साहेब, यांच्या मार्फत इथे विकास कामं होतात का? त्यांचा जनसंपर्क आहे का?
जनसंपर्क आहे किंवा कामं विमं सगळ्या लाडक्या बहिणीची व्यवस्था किंवा बाकीची जी काही कामं आहेत त्यांच्या पद्धतीने आता भरपूर सगळीकडे भागातली कामं घ्यायला चालू आहेत.
बरोबर. अरे काय वाटतंय येत्या सात तारखेला गुलाल लागेल का?
शंभर टक्के गुलाल लागणार, एकशे एक टक्का गुलाल लागणार.
का बरं एवढी खात्री का तुम्हाला?
एवढी खात्री म्हणजे भाजपचे तसं कामच आहे.
हम्म.
वर भाजप आहे केंद्रात, राज्यात, देशात भाजप आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती पर्यंत भाजप आहे. त्यामुळं शंभर टक्के गुलाल लागणार भाजपला, एन डी वायंगडेंना
तुमचे जे तुमचे जे नेते उमेदवार आहेत त्यांच्या मार्फत गेल्या काळात विकास कामं झालीत का आणि होतील का इथून पुढे?
शंभर टक्के कामं होणार. त्यांच्याकडे कुठलंही पद नाही आहे, त्यांच्याकडे कुठलं गिल ग्रामपंचायतचं सुद्धा साधं पद नाही, तरीसुद्धा ते कामाचा धडाडा त्यांचा कायम असतोय.
हम्म. हम्म. येणार का पण तसाच राहील का?
शंभर टक्के त्याच्या दहा पटीने राहणार धडाका कामाचा, राहील राहील, एकशे एक टक्का खात्री आहे.
राहील, खात्री आहे तुम्हाला? बरोबर. दादा काय वाटते, जे तुमचे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, यांच्या मार्फत जे पूर्वी जशी जशी काम विकास कामं झाली तशी इथून पुढे होतील का?
होणार होणार इथनं पुढं सगळी शंभर टक्के. आणि ज्या काय भागातल्या समस्या आहेत त्या आता सगळ्यांच्या आम्ही घेतल्यात आता लिहून किंवा हेनं त्या सगळ्या पोचवून वर खालनं वर करतात, सगळे कामाचा आम्ही विकास करणार.
धन्यवाद दादा.
आपल्यासोबत आणखी काही रिक्षा चालक आहेत, तर काय सांगाल? अं, इथे जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे जोरदार, काय वाटते कोण बाजी मारेल?
हे बघा, मी सरनोबतवाडी गावचा आहे रहिवासी असून माझं नाव प्रताप गजबर.
हा हा
तर मी या व्यवसायाच्या निमित्तानं मी इथं या उचगावमध्येच माझं जास्त म्हणजे व्यवसायच असतं माझ्या.
हा
पण कोणतीही अडीअडचण जरी असली आणि एन डी पण माझ्या परिचयाचे आहेत आणि कोणतीही अडचण जर असली एका फोनवरती ते म्हणजे कुठलीही आमची अडीअडचण असली की लगेच येऊन मात्र जिथल्या तिथं आम्हाला मदत, जी काय मदत असेल ती करतात आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. मग काय वाटते इथे नऊ तारखेला एन डी जे आहेत ते बाजी मारतील का?
हां, शंभर टक्के, त्यात काही प्रश्न नाही. कारण सामाजिक कार्य त्यांचं एवढं आहे की कुठलेही असू दे, महिलांचं असू दे, पेन्शनचं महिलांचं असू दे, सगळ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं सामार्क सामाजिक कार्य एवढं आहे की काय बोलायचं काम नाही. एकतर्फी बाजी एनडीच मारणार
का बरं एवढी खात्री असण्याचं पाठीमागचं कारण काय?
शंभर टक्के. कारण जनतेची एवढी त्यांनी कामं केलेली आहेत की काय बोलायचं काम नाही. आणि जनता धनाला जाणार नाही, सामाजिक याला जोग देऊन त्यांनाच लोक मतदान करणार आणि शंभर टक्के एन डी साहेबाचे निवडून येणार, यात काय प्रश्नच नाही.
आता जसं तुम्ही सांगितलं तसं ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होईल का?
शंभर टक्के धनशक्ती विरोधी जनशक्ती होणार आणि शेवटी जनतेचाच विजय होणार आणि एन डी साहेब हेच निवडून येणार, हे त्रिवार सत्य आहे मात्र.
खात्री आहे तुम्हाला?
शंभर टक्के, तीळ मात्र शंका नाही त्याच्यात.
बरोबर, धन्यवाद दादा.